हॅलो फ्रेंड्स, तुमचं Mimis Food किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारी भरली मिरची. कशी बनवायची ते बघू. घरामध्ये एखाद्या दिवशी काहीच नसतं बनवायला, त्यावेळेस कळत नाही काय करायचं, तर आपण वरण भातासोबत भाकरीसोबत भरली मिरची बनवू शकतो. तसंच ट्रॅव्हलिंगमध्ये डब्यामध्ये पण आपण भरली मिरची देऊ शकतो. भरली मिरची ही साधारण 3-4 दिवस टिकते. खूप सोपी रेसिपी आहे आणि चवदार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओप्रमाणे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याला मंद आचेवर भाजून घेतलं आहे. त्यात थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ खूप छान भाजतंय. पीठ आपलं भाजून झालं आहे. स्टफिंग रेडी आहे आपली. मी 4 मीडियम साईजच्या मिरच्या घेतल्या आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, मार्केटमध्ये खूप प्रकारच्या मिरच्या अवेलेबल आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकता. मिरच्या ह्या थोड्या मोठ्या साईजच्याच पाहिजे आणि तिखट नको. एक लिंबू घेतलाय. मिरची बनवण्याआधी मिरची आधी गरम पाण्यात थोडं मीठ टाकून धुवून घ्यायची. भरली मिरची बनवताना देठापासून ते शेवटपर्यंत एक चीर मारून घ्यायची आणि मधल्या बिया काढून घ्यायच्या आणि त्यामध्ये लिंबू आणि मीठ लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे लिंबू आणि मीठ मिरचीला लावलेलं आहे. या प्रकारे आपण सगळ्या मिरच्या कट करून घ्यायच्या. भरली मिरची बनवायचे बरेच प्रकार आहे. जर तुम्हाला अजून वेगळ्या प्रकारची भरली मिरची शिकायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमची नेक्स्ट रेसिपी मिस होणार नाही. माझ्या सगळ्या मिरच्या कट करून झाल्या आहे. आता आपण यामध्ये स्टफिंग भरूया. व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे स्टफिंग फिल केलं आहे. आपल्याला मिरची शेलो फ्राय करायची आहे, त्यामुळे आपण खूप कमीत कमी तेलाचा वापर करणार आहे. माझं चॅनल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. जर तुम्हाला कोणत्या वेगळ्या रेसिपी शिकायच्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये रेसिपीचं नेम टाका, म्हणजे मी लवकरात लवकर तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करून. एक पॅन घेतला आहे, तुम्ही पॅनमध्ये किंवा तव्यावर पण मिरची शेलो फ्राय करू शकता. त्यात थोडंसं तेल टाकलं आहे.
आणि मिरची ही शेलो फ्राय व्हायला ठेवली. मिरची ही बनायला जवळपास 10 ते 15 मिनिट लागतात आणि मंद गॅसवरच मिरची होऊ द्यायची. मिरची ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.